नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला संत्रे खाण्याचे फायदे सांगणार आहे. संत्र्याला सुपरफूड म्हटले जाते, पण असे का म्हणतात माहीत आहे का? संत्र्याचे फायदे लक्षात घेऊन त्याला सुपरफूडच्या श्रेणीत ठेवण्यात आले आहे. विशेषतः हिवाळ्यात रोज संत्री खाण्याचे अनेक फायदे असतात आणि संत्र्याचा सीझन हा पण हिवाळ्यातच असतो. सर्दीपासून संरक्षण आणि त्वचा सुंदर बनवण्यापासून संत्री खाण्याचे अनेक फायदे आहेत. संत्र्यामध्ये व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात आढळते, म्हणूनच ते खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि एवढेच नाही तर वजन कमी करण्यासाठी संत्र्याची मदत होते. संत्र्याचे तुम्हाला मी दहा फायदे सांगणार आहे. एक, रोगप्रतिकारशक्ती वाढते. संत्री खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते, त्यामुळे ते खाल्ल्याने संसर्गजन्य आजार टाळता येतात आणि सर्दीचा त्रासही होत नाही. त्वचेवर दिसत नाही वयाचा प्रभाव, म्हणजे नॅचरल ग्लो दिसतो. संत्री खाल्ल्याने त्वचेवर नैसर्गिक चमक येते, वयाचा प्रभाव चेहऱ्यावर दिसत नाही, सुरकुत्या, हनुवटी आणि बारीक रेषा दिसत नाही. दररोज संत्र्याचा रस प्यायल्याने त्वचेवर एक चमक येते जी तुम्हाला कोणत्याही सौंदर्य उत्पादनातून मिळू शकत नाही. तीन, डोळ्याची शक्ती वाढते. संत्री खाल्ल्याने डोळ्यांचे आरोग्यही चांगले राहते. तुमच्या डोळ्यांशी संबंधित तक्रारी असतील तर रोज संत्री खाण्याची किंवा संत्र्याचा रस पिण्याची सवय लावा, तुम्हाला लवकरच फरक जाणवू लागेल. हृदयविकाराचा धोका दूर होतो. संत्री तुमच्या हृदयाच्या आरोग्याची काळजी घेते. तुमचा रक्तदाब सामान्य ठेवण्यासाठी हे उपयुक्त आहे, त्यामुळे बी पीचा त्रास होत नाही आणि हृदयावर ताणही येत नाही. चार, मेंदूचे आरोग्यही चांगले राहते. संत्र्याला ब्रेन फूड किंवा सुपरफूड असेही म्हणतात. हे खाल्ल्याने मेंदूचे आरोग्यही चांगले राहते आणि मेंदूशी संबंधित समस्या होण्याची शक्यता कमी होते. कर्करोगापासून बचाव होतो. रोज संत्री खाल्ल्याने कॅन्सरचा धोकाही कमी होतो, म्हणूनच डॉक्टर रोज संत्री खाण्याचा सल्ला देतात. अपचनासाठी फायदेशीर. जर तुम्हाला अनेकदा पोटाशी संबंधित समस्या असतील तर तुम्ही संत्र्याचा आहारात समावेश करावा. संत्री खाल्ल्याने अपचनाचा त्रास होत नाही. केस गळत नाही. तुमचे केस खूप गळत असतील किंवा तुमचे केस पातळ होत असतील तर संत्री खाणे फायदेशीर ठरू शकते. हे तुम्हाला तुमच्या केसांच्या समस्येपासून मुक्ती देखील देऊ शकते. रोज संत्र्याचा रस प्यायल्याने केस दाट आणि रेशमी होतात. Kidney stone. तुम्हाला किडनी स्टोनची समस्या असेल तर दररोज संत्री खाल्ल्याने आणि त्याचा रस सेवन केल्याने हा आजारही बरा होऊ शकतो. हे स्टोन बाहेर काढण्यासाठी उपयुक्त आहे. त्यामुळे शरीरातील पाण्याची कमतरताही पूर्ण होते. सांधेदुखीपासून आराम. सांधेदुखीच्या रुग्णांना हिवाळ्यात विशेष त्रास होतो. संत्र्यामुळे शरीरातील युरिक ॲसिड कमी होते, त्यामुळे सांधेदुखीच्या रुग्णांना आराम मिळतो. संत्र्यामुळे सांध्यांना येणारी सूजही कमी होते. अशा प्रकारे संत्रे खाल्ल्याने असे दहा प्रकारचे आपल्याला फायदे होऊ शकतात. सर्वांनी नेहमी एक संत्रा रोजचा खावा. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि संत्री खात जा.